पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस विषयी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. पोलीस भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. मुलांच्या वयोमर्यादेचा विचार करता मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला खात्रीनिशी सांगतो आहे, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला जाहिरात पाहायला मिळू शकते. त्यासोबतच काय नवीन अपडेट आली आहे ते सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती, वनरक्षक भरतीविषयी किंवा इतर कोणत्याही सरकारी नोकरीविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, एक नवीन परिपत्रक जाहीर झाला आहे. सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांचे कार्यालय कोकण भवन, सी बी डी, बेलापूर, नवी मुंबई. विद्यार्थी मित्रांनो, विषय पाहून घ्या, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. विद्यार्थी मित्रांनो, समोर पाहून घ्या, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून कळविण्यात येते की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भात पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय, कार्यालय अधीक्षक व आस्थापना लिपिक यांनी संदर्भीय पत्रात जोडलेल्या सहपत्रानुसार आवश्यक ती माहिती दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत या कार्यालयास सादर करावी. तसेच दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता आवश्यक त्या माहितीसह व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित बैठकीत उपस्थित राहावे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहून घ्या, हे परिपत्रक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीविषयी आलेल्या नवनवीन अपडेटची माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही नवीन जर असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.